मुख्यमंत्री ladki bahin yojana विधानसभेत गेम चेंजर ठरली. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीला तीन घटक पक्ष मिळून केवळ 50 जागा जिंकता आल्या. विधानसभेच्या प्रचारात देखील ladki bahin yojana हा प्रमुख मुद्दा होता. विरोधकांकडून लाडकी बहीण योजनेवर प्रश्न उपस्थित करण्यात आले, तर सत्ताधाऱ्यांनी देखील या प्रश्नाला तोडीस तोड उत्तर दिले. आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ अशी घोषणा देखील महायुतीकडून करण्यात आली होती. निवडणुकीनंतर आता लाभार्थी महिलांच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झालाय. मात्र 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागले. एकीकडे या योजनेतील लाभार्थी महिला खात्यांमध्ये 2100 रुपये कधीपासून मिळणार याची वाट पाहत आहे, तर दुसरीकडे या योजनेतील लाभार्थी महिलांच्या संख्येला कात्री लावण्याचा विचार सरकारकडून सुरू असल्याचं समोर आले. मंत्री आदिती तटकरे यांनी देखील याबाबत स्पष्ट केले की ज्या महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांच्या वर असेल किंवा ज्या महिलांच्या मालकीची चार चाकी गाडी असेल, ज्या महिलांचं नाव बँकेमध्ये वेगळं आणि आधार कार्डवर वेगळं असेल, ज्या महिलांनी या योजनेअंतर्गत 2 अर्ज भरले असतील, अशा महिलांची तक्रार आल्यास त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी करण्यास सुरुवात होईल, असं तटकरे यांनी म्हटलंय. दरम्यान आता अशी बातमी देखील येते, ज्या महिलांना शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ मिळतोय त्या शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देताना कृषी सन्मान योजनेचे पैसे वजा करण्याचा विचार सरकार करते. त्यामुळे आता या लाडक्या बहिणींच्या पैशांना कात्री लागण्याची शक्यता आहे. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत दावा केलाय. त्यांनी यावरून सरकारवर जोरदार हल्ला केलाय. त्यात त्यांनी म्हटले की शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थी महिला शेतकऱ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देताना कृषी सन्मान योजनेचे पैसे वजा करण्याचा विचार सरकार करत असेल तर सरकारने अक्कल गहाण ठेवली आहे का, असा प्रश्न पडतो, असं रोहित पवार यांनी म्हटले. महायुतीचे सरकार येण्यापूर्वी सरकारने लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून मिळतील असं म्हटलं असताना सरकार आल्यानंतर एका बाजूने पैसे वाढवू याचा वादा केला आहे, तर दुसरीकडे महिलांचे पैसे वजा करण्याचे काम सरकार करतंय का? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.